Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. साक्री तालुक्यातील निळगव्हाण येथे शेतकरी किरण बाळनाथ थोरात यांनी दिली डाळिंबवरती फवारणीची माहिती. निळगव्हाण येथे शेतकरी यांनी त्यांच्या डाळिंबीवर सांगितली माहिती. शेतकरी किरण बाळानाथ थोरात यांनी माहिती दिली आहे. पिकासाठी फळांची साईज, रंग आणि उत्पादनात वाढ व्हावी म्हणून साक्री येथील राम ॲग्रो एजन्सी श्री बायो ॲस्थेटिक्स कंपनीचे प्रोडक्ट बेसल डोस मध्ये इंडी रूट हॅलो चेक फ्लॉवरिंग स्टेजला बीटी गोल्ड न्यूट्रिक्स रेड हार्वेस्टिंगच्या पहिले पंधरा दिवस आधी फळांची साईज आणि फळांना कलर यावा म्हणून एम एस के प्रति एकरी दहा किलोग्रॅम आणि हर्टिफ्लोरा प्लस एकरी पाच लिटर असे ड्रीपद्वारे सोडले असता अतिशय चांगला रिझल्ट मिळाला आणि तीन ते चार टन डाळिंबाच्या उत्पन्नात वाढ झाली. तरी जाणून घ्या शेतकऱ्यांच्या तोंडून त्यांची मनोगते, अशी माहिती देण्यात आली आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
नमस्कार, मी दिनेश शेवाळे, श्री बायो ॲथेस्टिकचा कंपनी प्रतिनिधी आणि माझे सहकारी अविनाश भामरे. आज आपण किरण बाळनाथ थोरात, गाव निळगव्हाण, तालुका साक्री, जिल्हा धुळे यांच्या डाळिंबाच्या प्लॉटवर आलो आहे. तर त्यांनी श्री बायो ॲथेस्टिक कंपनीचे प्रोडक्ट वापरलेले आहेत. तर आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊ की त्यांना काय फरक जाणवला आहे हे प्रोडक्ट वापरल्यामुळे. आता त्यांच्या त्यांच्याशी आपण संवाद साधू आणि त्यांच्याशी बोलून घेऊ. दादा, नाव सांगा.
नमस्कार, मी किरण बाळनाथ थोरात. तर मला एम एस के आणि रोटी फ्लोरा हे ॲप्लिकेशन खालून सोडल्यानंतर सोडल्यानंतर मला हा फरक जाणवला की अक्षरशः माझा चार ते पाच दिवसात अडीच ते तीन टन माल हा वाढलेला आहे. औषध या औषधाचा जबरदस्त रिझल्ट आहे. तुम्ही बघू शकता फळाची साईज वगैरे, अक्षरशः फाट्या वाकलेल्या आहेत आणि जबरदस्त फरक जाणवलेला आहे मला या औषधाचा.
दादा, हे तुम्ही मा- हे औषधं कुठून आणले होते?
हे औषध मी राम ॲग्रो एजन्सी साक्री या दुकानातून घेतले होते औषध आणि जबरदस्त जबरदस्त रिझल्ट जाणवला आहे.
तुम्ही तुम्ही इतर शेतकऱ्यांना, डाळिंब बागायतदारांना काय सांगू शकता?
बिनधास्त हे औषध वापरा फुगवणीसाठी, जबरदस्त रिझल्ट आहे औषधाचा. आणि अक्षरशः तुम्ही बघू शकता माझ्या प्लॉटवर प्रत्येक झाड, कोणतं पण झाड बघा तुम्ही, प्रत्येक झाडावर एकसारखा लोड होऊन गेलेला आहे. अक्षरशः फुगवण नव्हते, एकदम फळाची साईज वगैरे अडीचशे तीनशे ग्रॅम, साडेतीनशे चारशेपर्यंत निघून गेलेले आहे. फाट्या मुडत आहे झाडाच्या आणि झाड बांधण्याच्या परिस्थितीमध्ये आलेले आहे.
दादा, व्हर्टिफ्लोरा प्लस एम एस के आणि न्यूट्रेक्स रेड सोडल्यानंतर तुम्हाला काय जाणवलं झाडामध्ये बदल?
अ- अक्षरशः झाडाची ग्रोथ पण झाली, फळाची ग्रोथ झाली आणि फळा फळाला शाईन आली, डाग वगैरे काही दिसले नाही आणि अक्षरशः फुगवण इतके झाली तर तुम्ही बघू शकता आपला प्लॉट कसा आहे.
तुम्ही समाधानी आहात ना?
हो, मी एकदम समाधानी आहेत आणि इतर शेत शेतकऱ्यांना पण सांगू इच्छितो की सांगू इच्छितो की ते ॲप्लिकेशन बिनधास्त वापरा आणि आम आम्हाला या अविनाश भाऊन यांनी सहकार्य केले आहे.
हे कोणाकडे भेटलं तुम्हाला औषध?
राम ॲग्रो एजन्सी, साक्री.
बरं, शेतकऱ्यांना तुम्ही सांगा की हे औषध राम ॲग्रोवर उपलब्ध आहे.
हो हो.
तरी शेतकरी बंधूंना मी सांगू इच्छितो की श्री बायो ॲथिस्टिकचे सगळे मॉलिक्यूल, सगळे औषधं हे राम ॲग्रो साक्री येथे उपलब्ध आहेत. धन्यवाद दादा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.